ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली मात्र सुखरूप घरी आलेली असते आणि सायलीला बघताच मात्र अस्मिता ओरडते, बघा आल्या मॅडम, इथे सगळे काळजीत आहे आणि आता या आल्या. तेव्हा सायलीला आता अर्जुन पण ओरडतो, काय सायली तुझं, तू फोन का नव्हती उचलत, किती टेन्शन आलं होतं माहिती आहे आम्हाला. तर तेव्हा सायली म्हणते, मी एकटी नाही आले, थांबा माझ्यासोबत कोणतरी आलं आहे. तर आता असं म्हटल्यावर मात्र सगळेजण खूपच आश्चर्याने बघू लागतात आणि अस्मिता पुन्हा म्हणते, आला असेल कोणीतरी हिच्या आश्रमातून पुन्हा, दुसरं काही काम येतं का हिला. तर तेव्हा मात्र पुन्हा घरातले तिला सगळे ओरडतात आणि पूर्ण आजी पण म्हणतात, शांत राहा, कोणी पण आले असेल तर ते पाहुणे आहे ना आपल्या इथे. तर त्यानंतर मात्र सायली प्रतिमाला घेऊन आतमध्ये येते, पण प्रतिमाने चेहरा ओढणीने लपवल्यामुळे कोणालाच काही ओळखू येत नाही आणि पुन्हा घरातले सगळे प्रश्न विचारू लागतात की कोण आहे हे. त्यानंतर प्रतापसुद्धा विचारू लागतो कोण आहे, तर त्यावर मात्र सायली काही उत्तर देण्याच्या आधीच इकडे अस्मिता पुन्हा चिडते आणि ते पुन्हा म्हणते, आता कोण आहे हे नीट सांगशील का, कोणाला घेऊन आली आहे इथे घरी. तर तेव्हा मात्र सायली त्यांना सांगण्याचा प्रयत्न करते. ती म्हणते की पूर्ण आजी या पाहुण्या नाहीये, हे घर त्यांचंच आहे. हे घर त्यांचं आहे म्हटल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि अस्मिताला तर अजूनच राग येत असतो. त्यानंतर मात्र पूर्ण आजीच्या लक्षात येत नाही की सायली नक्की असं का म्हणते आहे. इकडे मात्र सायली प्रतिमाला त्यांच्या समोर घेऊन येते, परंतु प्रतिमाने चेहरा झाकलेला असतो. परंतु आता सायली त्यांना खूप विनंती करते आणि त्यानंतर मात्र प्रतिमा आपल्या चेहऱ्यावरची ओढणी बाजूला करते आणि ओढणी बाजूला केल्यावर मात्र आता घरातील सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते, कारण आता सगळ्यांच्या समोर प्रतिमाचा चेहरा आलेला असतो आणि इकडे पूर्ण आजीसोबतच घरातल्या सगळ्यांना खूपट खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे आता खरंच त्यांना फारच हे बघून आनंद झालेला असतो की खरंच प्रतिमा जिवंत आहे. इकडे पूर्ण आजीला मात्र सगळ्या पूर्वीच्या गोष्टी आठवू लागतात की प्रतिमाने तिच्यासोबत घालवलेला एक एक क्षण आणि पूर्ण आजीला हेही आठवतं की तिने म्हटलेलं असतं की तू माझी सख्खी मुलगी जरी नसली तरी पण तू माझ्यासाठी खूप आहे, त्यामुळे मी एक निर्णय घेतलेला आहे की भविष्यामध्ये अर्जुन आणि तन्वीचं लग्न करायचं. तर त्यावर मात्र रविराज आणि प्रतिमा खूप खुश होतात आणि इकडे पूर्ण आई पण खुश होते. दुसरीकडे ते घरी जायला निघतात तेव्हा मात्र सायली खूपच रडते. तर त्यावर आता इकडे सुमन काकी म्हणते, अगं तन्वी एवढी का रडते आहे, जसं काही तू पुन्हा यांना कधी भेटणारच नाहीये. तेव्हा पूर्ण आजी तिला टोकते आणि म्हणते, असं बोलू नाही कधी. त्यानंतर मात्र ते तिघेही तिथून बाहेर पडतात, पण तिथून बाहेर पडल्यावर मात्र ही त्यांची शेवटची भेट असते आणि त्यानंतर ते पुन्हा कधीही भेटू शकत नाही. इकडे आता पूर्ण आजी तिच्या हळूहळू जवळ जाऊ लागतात आणि आता अगदीच जवळ जाऊन मात्र त्यांना सगळं पहिलंच आठवत असतं आणि त्यानुसारच ते प्रतिमाला जवळ घेतात आणि खूप रडू लागतात. परंतु प्रतिमा त्यांना लोटून देते आणि सायलीच्या मागे लपते. हा प्रकार बघून मात्र आता घरातल्या सगळ्यांनाच खूपच आश्चर्य वाटतं. इकडे आता कल्पना पण म्हणते काय झालं, तर पूर्णाई पण म्हणते काय झालं बाळा, तू अशी का वागते आहेस? आणि त्यावर कल्पना म्हणते माझा तर माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाहीये की खरंच तू आमच्या समोर उभी आहे. तर अस्मिता विचारते पण तू जिवंत कशी, आणि म्हणजे आम्ही तर असं ऐकलं होतं की तू नाहीये. तर तेव्हा मात्र सगळेच जणांना खूप प्रश्न पडतात, त्यामुळे सगळेजण तिला तू काही बोलत का नाहीये म्हणून सगळे तिच्या मागे मागे फिरू लागतात. परंतु प्रतिमा घरभर पळते आणि त्यानंतर आता सायलीच्या मागे जाऊन लपते. तर पुन्हा ते अनेक प्रश्न विचारतात, परंतु सायलीलाही काही बोलता येत नाही आणि तेवढ्यात मात्र अश्विन आणि चैतन्य येतो आणि त्यानंतर सगळेजण सायलीला बघताच सांगू लागतं की तुम्ही आल्या का वहिनी? तर तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो हो, ती अलिबागला होते आणि तिथून आलेली आहे. तर आता अलिबाग म्हटल्यावर सगळेजण म्हणतात म्हणजे प्रतिमा अलिबागला राहती. प्रताप असं म्हटल्यावर आता प्रतिभा शब्द ऐकताच सगळेजण सायलीच्या मागे लपलेले प्रतिमाला बघतात आणि अश्विन म्हणतो हा तर खरंच खूप मोठा चमत्कार आहे. तर तेव्हा मात्र सायली म्हणते हो अश्विन भाऊजी, हा चमत्कारच आहे. तर तेव्हा पुन्हा प्रताप म्हणतो की खरंच जेव्हा आम्हाला कळलं होतं की तू नाहीये तेव्हा आम्ही एक्सेप्ट केलं होतं. तर कल्पनासुद्धा हेच म्हणते, पण सायलीचा मात्र पूर्ण विश्वास होता की तू ह्या जगामध्ये आहे. तर हेच मात्र अर्जुनही मान्य करतो की जेव्हा तुझा मृत्यू झाला होता, अंतिम संस्कार सुरू होते, तेव्हा मात्र फक्त एकटी सायली म्हणत होती की तू जिवंत आहेस. तर आता अर्जुन म्हणतो हो, आणि सायलीचा विश्वास खरा ठरला. तर तेव्हा मात्र सगळेजण तिचे पुन्हा कौतुक करतात. परंतु पूर्ण आई तिला जवळ घेण्यासाठी खूप कासावीस होते, परंतु ती काही बोलू शकत नाही आणि पूर्ण आई म्हणते की मी अचानक किती वेळा स्वप्न पाहिलं आहे की तू मला आई म्हणून आवाज देते, परंतु डचकून जागे झाल्यावर तू समोर नसते. तू का बोलत नाही, माझ्या जवळ का येत नाही? पुढील भागात आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजीने रविराजला बोलवलेलं असतं आणि रविराज घरी पोचताच मात्र पूर्ण आईला विचारतो काय झालं आहे, तुमच्या डोळ्यात पाणी का आहे? तेव्हा मात्र ती म्हणू लागते बघ ना रे कोण आला आहे आपल्या घरी. तर इकडे जिन्याच्या तिथे प्रतिमा लपलेली असते आणि रविराज मात्र तिथे हळूहळू पोचतो आणि त्यानंतरच तो हळूहळू तिच्या दिशेने जाऊ लागतो. तेवढ्यात मात्र त्याच्या लक्षात येतं की कोण आलेला आहे आणि प्रतिमासुद्धा त्याला बघून अचानकच उभी राहते आणि तेवढ्यात रविराज पण म्हणतो प्रतिमा तू?
आणि आता घरातले सगळ्यांनाच खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आता येणाऱ्या भागात आपल्याला बघायचं आहे की रविराजला तरी प्रतिमा आठवते का किंवा प्रतिमाला रविराजला बघून काही आठवत आहे का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.